मुलाला आंघोळीला न जाता काय करायचे आहे?
मुलाला आंघोळीला न जाता पुस्तक वाचणे, टिपण काढणे, संशोधन करणे ही सर्व कामे करायची आहेत.
वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली?
वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने घरात लॅब बनवली आहे. त्यामध्ये काही साहित्य, पुस्तके आणून ठेवली आहेत. टिपण काढण्यासाठी कागदाचे ताव व शाईच्या बाटली आणल्या आहेत. ही सर्व तयारी मुलाने केली आहे.
शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते?
शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई मुलाच्या बक्षीस समारंभात सहभागी होणार, मिरवणार असे मुलाला वाटते.
आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते?
आई मुलाला त्याची निळी पॅन्ट घरामध्ये शोधण्यासाठी सांगते.
कोणत्या गोष्टीसाठी आई तुमच्या सारखी मागे लागते?
कपडे जागेवर ठेवणे, उठल्या उठल्या आंघोळीला जाणे, टॉवेल वाळत टाकणे, स्वतःचा अभ्यासाचा टेबल, दप्तर आवरणे, हिरव्या पालेभाज्या भाकरी खाणे, लवकर झोपणे, टीव्ही कमी पाहणे, मोबाईलवर गेम न खेळणे, चांगले अक्षर काढणे, पाठांतर, वाचन करणे यासारख्या गोष्टींसाठी आई मागे लागते.
तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल ते लिहा.
अंतराळात गेल्यावर खालील गोष्टी पाहता येतील: ढग, पृथ्वी, इतर ग्रह, अंतराळ रचना.
तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते?
माणूस अदृश्य होण्याचा, पाहिजे तेव्हा पाऊस पाडण्याचा.